जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, वेगवेगळ्या प्रतिक्रिया करा. त्याचप्रमाणे बुद्ध विटेवरी चॅनल सक्षम होण्यासाठी कृपया आपल्या मदतीची, आर्थिक मदतीची मी वाट पाहत आहे. सक्षम करा, बुद्ध विटेवरी सक्षम करा. आजचा विषय घेण्यापूर्वी महत्त्वाच्या दोन बाबी आपणासमोर सांगतो की वारकरी संप्रदायाच्या अभंगाच्या संदर्भात ज्या ज्या ठिकाणी बुद्धत्वाचा उल्लेख आलेला आहे, बुद्ध हे नाव निदर्शित झालेलं आहे वेगवेगळ्या संतांच्या अभंगवाणीतून, तर असे अभंग मी कलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्या मी झेरॉक्स काढलेले आहेत. ज्यांना कुणाला झेरॉक्स पाहिजे असतील त्यांनी कृपया मला फोनवरून मला संपर्क साधा. माझा फोन नंबर आहे 8265075151, 8265075151. या फोनपे क्रमांकावर आपण आम्हाला आर्थिक सहाय्य देखील करू शकता. आजचा विषय असा की ते अभंग बुद्ध विटेवरी हे नावच, विटेवरी कोण आहे तर पांडुरंग आहे. पांडुरंग कोण आहे तर बुद्ध आहेत. मग ते बुद्ध जर आहेत तर त्याचा एक अभंग वगैरे तर आहेत. सगळ्या संतांनी पांडुरंगाला बुद्ध समजून आपले अभंग लिहिलेले आहेत आणि त्या अभंगामध्ये बुद्धाचा नामोल्लेख आणि त्याच्या अभंगाच्या संदर्भात वेगवेगळे संदर्भासहित आलेले आहेत. तर असे कलेक्शन करून मी तुम्हाला ठेवलेले आहे. गेल्या महिन्यामध्ये जवळजवळ 20 प्रती गेल्या. आता ह्याही महिन्यामध्ये आपण काहीतरी प्रती काढू, कारण मध्यंतरी मी 15 दिवस व्हिडिओवर आलो नाही, कारण प्रकृती अत्यंत नाजूक होती. असो, दुसरी गोष्ट अशी की ज्याला पाली लिपी शिकायची, ज्याला बौद्ध तत्त्वज्ञान शिकायचं आहे, त्यांनी कृपया फोन करून मला सांगावं. पाली लिपी त्या अभंगाच्या गठ्ठ्यामध्येच मी तोही गठ्ठा मी पाठवित आहे पाली लिपीचा.
कारण पाली लिपी जर शिकली तर तुम्हाला सम्राट अशोकाने आपल्या लेण्यांमध्ये कशा पद्धतीचं लिखाण केलेलं आहे, तसंच संदर्भ काय काय सापडल्या जातात, म्हणून तुम्हाला पाली लिपी येणं आवश्यक आहे. बौद्ध वाङ्मयाचा सक्षम अभ्यास करण्यासाठी, बौद्ध वाङ्मय आपल्या अंगामध्ये रुजवण्यासाठी आणि खरेच आपण भीमबाबाचे अनुयायी आहेत हे दर्शवण्यासाठी तुम्ही पाली शिकावं असं मी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देत आहे. कुठल्याही पद्धतीची किंवा कुठल्याही प्रकारची फी मी घेणार नाही. पालीच्या संदर्भात तरी बोलतोय मी. आता असे कोणी काय देतं पैसे, आर्थिक धम्मदान देतं आहे मला तसं. तर आता धम्मदान कोणी कोणी दिलं तर सांगतो. या आठवड्यामध्ये आनंदा मंदार सोनकांबळे आणि धम्मपाल शंकर वाकोडे आणि प्रणिता शिंदे या तीन व्यक्तींनी धम्मदान दिलं. मी आपला उपकृत आहे. धम्मपाल वाकोडे सर, तुम्हाला अभंगवाणीच्या झेरॉक्स उद्या सोमवारी पोस्ट करीत आहे. आणि तुम्ही देखील धम्मपाल वाकोडे सर, तुम्ही देखील त्याच्या आणखी झेरॉक्स काढा आणि तिकडंच वाटा. जास्तीत जास्त पाली लिपीचा आणि बौद्ध वाङ्मयाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं मी तुम्हाला हे आव्हान करीत आहे. आजचा विषय वेगळा आहे. आजचा विषय म्हणजे वेगळा कसा, तर सामाजिक घालमेल कशी असते, समाजाचं स्थित्यंतर कसं असतं आणि याबाबत मग तुम्हाला मी आज मार्गदर्शन करत आहे. कदाचित आमचा विचार कुणाला पटो न पटो, कारण मी एकाच अंगाने बोलणार नाही, मी दोन्ही अंगाने बोलणार आहे. एक निगेटिव्ह त्या बाजू आणि पॉझिटिव्ह बाजू. आता तुम्हाला सांगतो, सुरुवात करण्यापूर्वी, सदर विषयात सुरुवात करण्यापूर्वी मनुस्मृतीमध्ये किंवा आपल्या धर्मग्रंथामध्ये एक ओळ आलेली आहे किंवा श्लोक आलेला आहे. आणि तो श्लोक कसा आहे, तर स्त्रियांनी लहानपणी वडिलांच्या आज्ञेत राहावं तरुणपणी आपल्या पतीच्या अधीन राहावं, म्हातारपणी आपल्या मुलांच्या अधीन राहावं. म्हणजे स्त्रियानं सतत कोणाच्या नाही कोणाच्या तरी अधीन राहावं. हे सांगण्याची गरज आपल्या संत ऋषीमुनींना काय भासले असेल, तर त्याचाही आपण एका अंगावर विचार करू. कारण काल परवा जे नांदेडमध्ये प्रकरण घडलं ना, अचल मुलगी आणि मुलगा सक्षम, तर यांच्या प्रेम प्रकरणातून सक्षमला संपवण्यात आलं. अर्थात सक्षम गेला. दुसरी गोष्ट अशी की आचलनं त्याच्या प्रेतासोबत लग्न लावलं, ते कुंकू वगैरे लावलं, झालं का? तिथपर्यंत थांबलं का? पुढं आता ह्यांचं काय व्हायचं? आणि ही बाब एवढी आयरनीवर का आली? आचल, ऋषीमुनींना सांगितलं होतं तुम्हाला स्त्रियांना की लहानपणी वडिलांच्या अधीन राहावं, तरुणपणी पतीच्या अधीन राहावं, म्हातारपणी मुलाच्या अधीन राहावं. हे का होतं असं? तर तुम्हाला संरक्षण मिळण्यासाठी. तुम्हाला गुलाम म्हणून नव्हे रे बाबा, तुम्ही गुलाम राहावे असं त्याचा अर्थ होत नाही ना. अधीन राहावं म्हणजे काय? मग स्त्रियाला जर एकदम स्वातंत्र्य जर दिलं, कसं वागायचं, कसं तिच्या मनासारखंच कर बाई, कसं होई, तुझ्या मनाला वाटतं तसं कर, असं जर म्हटलं गेलं तर मग काही गोष्टी समाजामध्ये चांगल्या घडतात की काही गोष्टी ह्या वाईटसुद्धा बसतात या. उदाहरणार्थ या प्रेम प्रकरणातून एका मुलाचा जीव गेला. त्या मुलाला ज्या बापानं आई बापानं वाढवलं, एवढा मोठा केला, त्यांच्या जीवाला काय वाटत असेल आज? आपला करता धरता म्हातारपणाचा आधार निघून गेला, म्हातारपणाची काठी मोडून पडली, असं सक्षमच्या आईवडिलांना वाटत नसेल का बरं? सक्षमच्या बहिणींना वाटत नसेल का बरं? आता मी कोणाला भाऊबीज मागू, आता मी कोणाला राखी बांधू, वाटत आहे ना? हां. दुसरी गोष्ट अशी, आपण जर थोडासा आचलचा विचार जर केला तर आचल ही मुलगी, बाळा तुला दोन टप्प्यात तुला सांगतो आचलला.
कधी आपल्या आईबापाचा विचार केलास का बाय? कधी माझ्या बापानं मला बाराखडी शिकवताना, माझ्या बापानं मला बालवाडीत घालताना माझ्या बोटाला धरून त्या बालवाडीची पायरी चालला असेल, हां, काकाला घेऊन गेला असेल कधी, खांद्यावर घेऊन गेला असेल कधी, याची तुला आठवण कधी नाही आली? तुला नवीन फ्रॉक आणताना तू हसत हसत लाडी लुडी घेऊन वडिलांच्या गळ्यात पडली असशील, पडली ना? मग हे तुला आठवत नसेल का? आपल्या आईबापाने आपल्यासाठी काय त्याग केला, लहानाचं मोठे केलं, शिक्षण दिलं, त्याचं काहीच वाटत नाही का? दुसरी गोष्ट अशी की वयात आले, एकमेकाला काय झालं, हे प्रेमात आले, प्रेम आंधळं असतं वगैरे वगैरे, तरी प्रेम आंधळं असतं आणि ह्या प्रेमापोटी एका मुलाचा जीव जातो, ही किती विदारक गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे काय केलं की तू प्रेतांबरोबर लग्न लावलं. आता अचल मला सांग, अचल मला सांग, तुझं जीवन तिथं जाणार आहे का? तुझं अजून तारुण्यामध्ये तुझं अजून पदार्पण व्हायचं आहे, मग तुझं संपूर्ण आयुष्य काय, तुला जे आयुष्य लागेल ते लागेल, एक 70, 80, 60 वर्ष काय असेल ते असेल, परंतु तेवढं आयुष्य तू कुवारी म्हणून, विधवा म्हणून, कुवारी नव्हे तर विधवा म्हणून राहू शकशील काय? बरं, त्याच्यानंतर दुसरं एक पॉईंट घेऊ आपण. सक्षमच्या आईवडिलांचं मनपरिवर्तन एक महिना 2 महिन्यात झालं की ह्या पोरीच्यामुळं माझा पोरगा गेला असं त्यांच्या जीवाला वाटल्यानंतर तुला तिथं कशी वागणूक मिळणार आहे याचाही विचार कर. मी तुला म्हणत नाही, तुला म्हणत नाही, मी समक्ष सर्व आपल्या माझ्या लेकरांना म्हणतो मी. आता हे अचलचे वडील भाऊ यांची तर जीवन बरबाद झालीच का आता? हे तर तुरुंगात गेले. आता सरकार तर यांना एक जे काय असेल नियम त्यांच्या नियमानुसार तसे त्यांना शिक्षा देणारच की. म्हणजे किती माणसाचं आयुष्य बरबाद झालं तुमच्या अविचारामुळं. अचल, तू तुझ्या भावाचा नाही विचार केलास, तुझ्या वडिलांच्या मनस्थितीचा विचार नाही केलास तू, त्यांची सामाजिक पत काय राहील? आपण जर अशा पद्धतीनं जर पळून गेलो, लग्न केलं, काय केलं, समाजामध्ये आईबापाला तोंड दाखवायला जागा राहते का रे बाबा? नाही रे बाळा, नाही नाही. अरे ज्याचं जळतं त्याला कळतं.
तुम्ही जे पाऊल घेतलं ते कोण लायला मजनू, रोमियन ज्युलियट यांचा डोळ्यापुढे आदर्श ठेवून, तरी आमच्या मंजुळे मामानं, मंजुळे काकानं जेऊरच्या सैराट नावाचा पिक्चर काढला, त्याच्यामध्ये आर्चीचं आणि परशाचं प्रेम प्रकरण दाखवलं आणि शेवट काय झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. तीच अवस्था तुम्हा दोघांची झालेली आहे, लक्षात आलं का तुझ्या? किती दिवस तू राहणार आता सक्षमच्या घरी विधवा म्हणून? आज ना उद्या सक्षमच्या आईवडिलांचं मन परिवर्तन होणार, बहिणी भावांचं मन परिवर्तन होणार आणि ह्या मुलीमुळं माझा मुलगा गेला ही सल त्यांच्या कायमची मनामध्ये राहणार आहे. अचल, तुझं तारुण्य आहे, तू तरुण आहेस, तुला फार मोठा टप्पा गाठायचा आहे. तिकडे वडिलांना भावाला तुरुंगवासात तुरुंगात गेलेत, त्यांचा सामाजिक स्तर काय राहिला? अरे नात्या गोत्यामध्ये कशा पद्धतीनं ज्याला आपण इज्जत म्हणतो, पत म्हणतो, अब्रू म्हणतो, ती पार धुळीला मिळालेली आहे आचल इथं, याचा विचार तुम्ही केला नव्हता. बरं, तुला सांगितलं होतं की बाबा हे प्रेम प्रकरण नको करू, आणि म्हणूनच मग आमच्या ऋषीमुनींनी सांगितलंय का बाबा तुला जर स्वातंत्र्य ठेवलं तर तुझ्यावर घाला होऊ शकतो. स्त्रियांनी लहानपणी वडिलांच्या आज्ञेत राहावं. आता इथं तू हा नियम मोडलास, नक्की मोडलास ना, नाही का? कारण जे आमच्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे की स्त्रियांनी लहानपणी वडिलांच्या अधीन राहावं, तरुणपणी आपल्या पतीच्या अधीन राहावं, म्हातारपणी आपल्या मुलाच्या अधीन राहावं. मग हे आमचे जे ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत त्यांना हे सांगण्याची पाळी का आली असल याचा आपण कधी विचार करतच नाही. तू केवळ विषय तुझा म्हणून तुझा नव्हे, तर अनेक प्रेमवीरांचा आहे की जे डोळे झाकून अशा पद्धतीच्या विवाहबंधनामध्ये अडकू पाहत असतात. आता काही मंडळी समाजाला दोष देणार, समाज त्यांना असं पाहणार.